नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचे पान या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण टाकळ, चक्रमर्द किंवा तरवडा अशा अनेक नावाने ओळखल्या जाणारी ही वनस्पती आहे. या वनस्पतीमध्ये गुणधर्म भरपूर प्रमाणात आहे. या वनस्पतीमध्ये सोरायसिससारखे आजार, डायबिटीससारखे आजार आणि कमर दर्द अशा अनेक आजारावरती किंवा डोळ्याचे काही आजार असतील, डोळ्यात फूल पडलं असेल तर अशा कैक आजारावर चालणारं हे एकमेव झाड आहे. आज आपण हे झाड कुठल्या आजारावर कशा प्रमाणात आणि किती प्रमाणात घेतलं जातं त्याची माहिती घेऊया. जे प्रमाण मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय त्याच प्रमाणात आपण औषध घ्यायचे, त्यापेक्षा जास्त प्रमाणात घ्यायचं नाही आहे. चला मग आपण आज माहिती घेऊया या झाडाची माहिती. त्याच्या अगोदर जर कधी आपण बेलाचे पान ह्या चॅनलवर प्रथम आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या झाडाचा उपयोग होऊ शकतो. आणि मित्रांनो, मी आपल्याला प्रत्येक चॅ व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे, बेलाचं पान हा चॅनल चालू करण्याच्या पाठचा हेतू म्हणजे प्रसिद्धीसाठी नाही आहे. आपल्याला अशाच वनस्पतींची माहिती व्हावी, त्याचा उपयोग व्हावा आणि वनस्पती ही कुठल्या प्रकाराची असते, कशा पद्धतीनं कुठली व वनस्पती वापरायची ही माहिती आपल्याला देण्यात येते. हे कुठलेही व्हिडिओ फेक नाही आहे. आपण स्वतः ही वस जी दिलेली वनस्पती ती आपण वापरून बघा, आपल्याला किती प्रमाणात फायदा होतो. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि माहिती घेऊया आपण. सर्वात प्रथम ज्या लोकांच्या डोळ्याला मार लागला असेल किंवा डोळ्यावर लाली चढली असेल किंवा कधी कशा कुठल्याही निमित्तानं डोळ्याच्या आतमध्ये लाली जर कधी चढली असेल तर आपल्याला कसा उपयोग करायचा आहे झाडाचा. हे झाडाची जी पानं आहेत, हे बघा, ही पानं, ही जी पानं आहेत ही पानं आपल्याला घ्यायची आहे. बघा, अशी पानं घ्यायची आपल्याला. ही पानं कुटून घ्यायची आहे, याच्यात काही मिक्स करायचं नाही, फक्त कुटून घ्यायची आहे आणि त्याची लुगदी बनवून घ्यायची, म्हणजे एक छोटीशी चाणक्या पद्धतीनं बनवून घ्यायची आणि ती रात्री झोपताना किंवा सकाळी दुपार कधी डोळे बंद करायचा. डोळा बंद केल्यानंतर त्याच्यावर ठेवून वरून कपडा बांधायचा आहे, म्हणजे पट्टी मारून घ्यायची आणि तसंच ठेवायचं आहे. एक दोन ते तीन तासांनी जर कधी खोललं तर आपल्या डोळ्यावरची लालीसुद्धा पूर्णपणे गेलेली असणार. इतकं पा चमत्कारी औषध आहे हे.
किंवा डोळ्यात एखाद्याच्या फूल गेला फूल पडला असेल तर अशा लोकांनी जर कधी हप्त्यातनं दोन ते तीन दिवस ह्या पानांचा रस जर कधी डोळ्यात टाकत गेलं तर डोळ्यातली फुलीसुद्धा नष्ट होऊन जाते. असे हे दोन काम झाले. आता तिसरं काम याचं आलं या झाडाचं आहे, तरोटा या झाडाचं आहे. ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांनी कशा पद्धतीनं वापर करायचा? अशा लोकांनी हे बघा, या तरोट्याच्या झाडाची मूळ जी आहे, ही बघा, ही मूळ आहे, ही मूळ आहे, ही मूळ काढून घ्यायची. ही मूळ आपल्याला दहा ग्रॅम मूळ घ्यायची आहे. चारशे एम एल पाण्यामध्ये टाकून आपल्याला उकळून घ्यायची आहे. अष्टमांस काढा बनवून घ्यायचा आहे. चारशे ग्रॅम पाण्यातनं शंभर ग्रॅम पाणी होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते थंड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त वीस ते तीस मिलीग्रॅम पाणी आपल्याला सकाळीच घ्यायचं आहे. सेम पद्धत संध्याकाळी पण घ्यायचं आहे. असं जर कधी आपण सकाळ आणि संध्याकाळ दोन टायमाला गेलं तर डायबिटीज हा आजार देखील पूर्ण कंट्रोलमध्ये येतो आणि जास्त दिवस घेतला तर पूर्ण डायबिटीज आजार हा निघून जाण्यास मदत होते. इतका प्रभाव या झाडाचा आहे. आता काही लोकांना काही लोकांना म्हटल्यापेक्षा बरेचसे पेशंट असे आहेत की त्यांचं कमर दुखतं. आता आजकाल बऱ्याच लोकांच्या कमराचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. अशा लोकांनी जर कधी ह्या झाडाच्या, हे बघा या शेंगा आहेत, या शेंगांचं बी काढून घ्यायचं आहे आणि ते वाळवून घ्यायचं आहे आपल्या, किंवा वाळलेले बी आणायचे आहे आणि हे बी आपण तव्यावर किंवा कढईत टाकून थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे साधंच, आणि त्याचं चूर्ण करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये किंवा कुटून घ्यायचं आहे, त्याचं बारीक पावडर बनवून घ्यायची आणि ती एका काचाच्या बरणीत वस्त्रगाळ करून काचाच्या बरणीत ठेवून द्यायची. आता वापरण्याची पद्धत, दोन ते चार ग्रॅम पावडर घ्यायची आपल्याला. किती? दोन ते चार ग्रॅम पावडर. त्याच्यात थोडीशी खांड खडीसाखर आणि थोडासा गूळ आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण जर कधी करून आपण लाडूसारख्या एक हे करून जर कधी सकाळ आणि संध्याकाळ एक एक घेत गेलो तर थोड्याच दिवसात आपल्या कमराचं कंबर दुखणं हे सुद्धा पूर्णपणे ठीक होऊ शकतं, म्हणजे पूर्णपणे दुखणं बंद होऊ शकतं. इतकी ह्या झाडामध्ये क्षमता आहे. आता बरेच लोकांना सोरायसिसचा प्रॉब्लेम आहे, एक्झिमाचा प्रॉब्लेम आहे किंवा गज करणं ज्या दोन्ही मांडींच्या आतमध्ये होतं, गुप्त अंग जाग्यावर होतं, कमराला होतं, अशा लोकांनी ह्या झाडाला, हे झाडाचं पूर्ण पंचांग म्हणजे पंचांग म्हणजे बघा, या झाडाचे फुलं, पान, फळ, हे खोड आणि मूळ याला पंचांग म्हटलं गेलं आहे. हे पंचांग घ्यायचं आहे. हे आपण पाण्यात टाकून उकळून घ्यायचे. ज्या जाग्यावर सोरायसिस आहे, इन्फेक्शन आहे किंवा काही असेल शारीरिक वरती आजार, त्याच्याने जर कधी आंघोळ केली नित्यनियमाने थोडे दिवस तर पूर्ण गजकरण वगैरे हे संपूर्ण जडशी निघून जातं. इतका प्रभावशाली याचा या झाडाचा उपयोग होतो. आणि बऱ्याच लोकांनी, ज्या लोकांना सोरायसिसचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांनी जर कधी ह्या झाडाची भा पालं, ही पानं जी आहे या पानांची भाजी आपण मेथीची भाजी ज्या पद्धतीनं बनवतो तशी बनवून जर कधी खाल्ले तर आपल्या शरीरातले म्हणजे आतून जे काही प्रॉब्लेम असतील ते पण निघून जातात आणि शरीराचे स्किनचे प्रॉब्लेम हे सुद्धा निघून जाण्यास मदत करतात. हे इतकं महत्त्वाचं पवाड किंवा चक्रमर्द, तरोडा अशा नावाने ओळखले जातात. इतकं हे प्रभावशाली आहे. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या जो व्हिडिओ चालतो तिथं डाव्या बाजूला थंबचं बटन दिलं आहे ते दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार.